आज मी मस्त आणि टेस्टी असा मुगापासून चिले बनवलेले आहेत. तर त्यासाठी मी इथे थोडे मूग भिजत घातले होते. तर सात ते आठ तास आपल्याला मूग भिजत घालायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या टाकून घेते आणि दोन मिरच्या टाकून घेते. आता याच्यामध्ये मी थोडे तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेते आणि थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून बारीक करून घेतलं तर एका पातेल्यामध्ये मी काढून घेते आता. तर याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी थोडं थोडं पाणी टाकून घेते. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अशा प्रकारे बघा आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता मी एक तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती तेल लावलेलं आहे आणि अशा अशा प्रकारे आपल्याला मुगाचे चिले तयार करून घ्यायचे आहेत आणि ते आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर कडेने इथे मी थोडं तेल टाकून घेते. आता आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर कडेने थोड्या प्रकारे अशा अशा प्रकारे हे करून मी इथे पलटून घेते. तर दोन्ही साईडून आपल्याला व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे चिला. तर बघा मस्त असा आपला चिला तयार झालेला आहे. तर इथे बघा मी आता दुसराही तुम्हाला करून दाखवते. तर अशा प्रकारे टाकून घ्यायचा आणि आपल्याला दोन्ही साईडून चिला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा मुगाचा चिला कसा वाटला आणि एकदा करून बघा.